नमस्कार मंडळी, मग बरं चाललंय ना? तर चला आज आपण chicken bhuna masalaची रेसिपी पाहूया. तर यासाठी बघा इथं मी छोटा छोटा कांदा कट करून घेतला घेतलेला आहे उभा चिरून, कोथिंबीर, पुदिना, लाल मिरच्या, लिंबू आणि आपला खडा मसाला. तर पहा इथं मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे बघा. त्याला आपण अर्धा लिंबू पिळून त्याचा रस लावून घेऊया. या रसामुळं आपलं जे चिकन आहे ते मॅरिनेट व्हायला पटकन होतं, ते जास्त टाईम लागत नाही. यानंतर मीठ, हळद, धनेपूड, आलं लसूण पेस्ट, लाल चटणी, चिकन मसालासुद्धा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरचे वाटण, पुदिना, हिरवी कोथिंबीर आणि दोन तीन चमचे त्यामध्ये तेलसुद्धा ॲड करूया. आता हे व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे बघा. मसाले त्या चिकनला व्यवस्थित लागले पाहिजे, म्हणजे आपलं चिकन मॅरिनेट होतं आणि एकदम टेस्ट एक नंबर देतं. तर पहा सगळे मसाले आपण याला व्यवस्थित लावून घेऊया. हे मसाले लावून पाच मिनिट मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे हे चिकन. पाच मिनिट वेट करा आणि त्यानंतर कढईमध्ये तेल टाका. तेल तापलं की फोडणीसाठी खडा मसाला वापरायचा आहे बघा. Chicken bhuna masala, भुना मसाला म्हणजेच हा खडा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, थोडासा, जास्त नाही करपवायचा. यानंतर लाल मिरच्या तुमच्या तिखटच्या प्रमाणानुसार. यानंतर इथं एक मोठा कांदा मी उभा चिरून कट करून घेतलेला आहे, तो ॲड करूया आणि कलर चेंज व्हायचा वेट करूया आपण. बघा थोडासा ब्राऊन झाला की यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे आणि याच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे बघा हे चिकन. लगेच यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, थोडा वेळ असंच परतून घ्यायचं तेलामध्ये. यानंतर यामध्ये आपण एक छोटा चमचा काळा मसाला ॲड करायचा आहे. थोडीशी लाल चटणीही ॲड करूया. मला तिखटचं प्रमाण कमी वाटलं म्हणून मी चटणी अजून टाकत आहे बघा. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. या काळ्या मसाल्यामुळं चिकनला कलर मस्त येतो, काळसर काळसर. चिकनची chicken bhuna masala हा ही एक मस्त असं ऑप्शन आहे बघा चिकन लवर्ससाठी.
त्यानंतर अगदी एक कप पाणी ॲड केलेलं आहे बघा मी, जास्त नाही. विदाऊट वॉटर पण तुम्ही हे म्हणजे शिजवून घेऊ शकता, पण करपल त्यासाठी मी एक कप ॲड केलेला आहे. पहा त्या मिठामुळे सुद्धा त्यात पाणी सुटलेलं आहे. आणि आता याला वीस मिनिट मस्त लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. बघा एक नंबर असा आपला chicken bhuna masala रेडी आहे बघा, सॉफ्टसुद्धा होतो. तर पहा एवढं सगळं पाहिले तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका नवीन रेसिपीसाठी. तर पहा ज्यूसी असा आपला चिक chicken bhuna masala रेडी आहे. तर चला मस्त खा आणि स्वस्त राहा आणि हो, नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.